आज आपण इयत्ता सातवीच्या मुलासोबत विज्ञानातला सूक्ष्मजीव या विषयाचा अभ्यास करण्यासाठी आपल्या परिसरामध्ये अन्न निर्मितीमध्ये सूक्ष्मजीवांचा उपयोग कसा होतो हे सांगण्यासाठीचा आपला जो उपक्रम आहे त्याच्यामध्ये आपण आज एका बेकरीला भेट द्यायला आलो. बेकरी उद्योगामध्ये सूक्ष्मजीव कसे उपयोगी पडतात किंवा अन्न निर्मितीच्या वेळी जर स्वच्छता नाही राखली तर सूक्ष्मजीवांची वाढ होऊन कशा पद्धतीने आजार निर्माण होतात, अन्न निर्मितीच्या वेळी स्वच्छता कशी राखली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आणि कोणकोणते पदार्थ या बेकरीमध्ये तयार होत आहेत हे बघण्यासाठी आपण इथं आज उपळे तुम्हाला इथं आर बी फूड इंडस्ट्रीची डेअरी प्रॉडक्टची एक बेकरी आहे, त्या बेकरीमध्ये भेट द्यायला आपण आपण प्रत्यक्ष त्या मालकांच्या बरोबर चर्चा करूया, कसे पदार्थ तयार होत आहेत ते बघूया आणि त्याचा आनंद घेऊया. सावकाश जाऊन बघूया. चला. इथे काढूया चप्पल, थोडा चप्पल बाहेर काढूया.
आलो बूट काढ.
कधीपासून चालू केलं? या बेकरीमध्ये ब्रेड, पाव, टोस्ट, खारी,
ब्रेड, टोस्ट, क्रीम रोल, खारी, मसाला पाव, बेकरी आयटम, बिस्किट
बेकरीचे सगळे प्रॉडक्ट आणि कुरकुरेचा पण तुमचा विचार आहे,
भरपूर आहे चालू आपलं, पण मॅन पॉवर थांबले. फुल फुल ऑटोमॅटिक
फुल्ली ऑटोमॅटिक.
हे सगळं
मग आता बेकरीचे पदार्थ तयार करताना त्यांच्या मुलांना सांगायचं कसं तयार करते, पाव तयार करताना त्याचे पीठ कसं लावते,
आधी मशीन मशीन दाखवतो. मशीन हे डव मेकर आहे. डव मेकर म्हणजे काय?
पदार्थ.
पदार्थ तयार नाही, हे जे आपण बनवतो का त्याला ते मळायला, हा मिक्स करायला हे डव मेकर म्हणायचं.
पीठ मळण्यासाठी. तर तुम्ही मुलं जरा तो पलीकडे सारखं, म्हणजे मुलीनं उभं राहते सारखं पलीकडे
डव मेकर झाला, तुम्हाला मशीन दाखवतो, मग पुन्हा तुम्हाला प्रोसिजर सांगतो. या
डव मेकर बघितलं मशीन पुढे.
ओव्हन, सेमी ऑटोमॅटिक ओव्हन आहे पण.
ओव्हन.
हां, पुन्हा जे डव करतो ना आपण त्या तिकडे बघा, तिथनं जे डव बी बनवतं ना, त्यातनं आपण टोस्ट जे काही करल तिथं भाजायचं काम करते. तिथं ती डव बनते, तिथं भाजते. इकडे ही मशीन आहे कटर, म्हणजे आता ही सध्या बिघडलेलं आहे. टोस्ट किंवा ब्रेड ते कट करायला ते उपयोग पडतं.
जिच्या पाहिजे त्या साईजमध्ये कट
हम्म, नाही नाही, त्याचे स्लाइस बिघडलं.
ते साईज जी ठरले त्याच्यामध्ये ते कट कर.
ब्रेड त्यावरती स्पेसिफिक साईज स्लाइस असते ना, त्या पद्धतीने. आणि बिस्किट मेकिंगचं आहे, बिस्किटचा डो बनवायला. बिस्किट ती डवत म्हणते पण बिस्किट.
पीठ मिक्स कर ऑटोमॅटिक, हात न लावता.
हां, मिक्स मिक्स होते.
पूर्वी नाही तर पीठ मळणं सगळ्यात अवघड काम होतं, आता मशीनमध्ये एकदा टाकलं.
हां, काय नाही पाहिजे
आता ह्या पीठ मळण्याची प्रक्रिया म्हणजे काय काय टाकतात, काय काय टाकतात?
ते.
मग ठेवताना दाखवूया कसं ठेवायचं.
आता ते कसं आहे,
साधारण ते काय टाकतात, किती वेळ ठेवतात?
नाही नाही, आता प्रॉडक्ट पाहिजे. समजा आपण लादी बनवतो, तर लादीला कसं मस्त मैदा टाकतो, त्यात साखर, ईस्ट ईस्ट मेन आहे.
इष्ट, हा इष्ट काय प्रकार आहे
ईस्ट म्हणजे बॅक्टेरिया आहेत त्या.
आहेत का बघायला? जे इष्ट वापरलं जातं सूक्ष्मजीव म्हणजे जीवाणू त्याच्यामध्ये असतात, जीवाणू जे आहेत इष्ट नाव असतं.
ईस्ट काय असतं ते म्हणजे आपण दही लावतो ना, आंबवण्याची प्रक्रिया त्या पद्धतीचं काम करते. ते काय करत असतं, ईस्ट म्हणजे बॅक्टेरिया असते. त्या बॅक्टेरिया आपण त्यात साखर आणि मैदा <clears throat> वगैरे टाकतो ना, ती साखरबरोबर रिॲक्ट होते बॅक्टेरिया आणि त्यात कार्बन डायऑक्साईड प्रोड्यूस करतं. त्यामुळे ती आपला ब्रेड आहे ना फुगतो आणि त्याला जर फ्लफीनेस येते, स्मूथ होतो.
किती वेळ भिजायला घालायला असतं?
भिजायचं नाही त्यात पंधरा मिनटं.
आंबवण्याची प्रक्रिया किती वेळ आहे?
नाही नाही, ती आपण मैदा टाकला ना, साखर टाकून बाकीचे इन्ग्रेडियंट टाकले की दहा मिनिटं.
ते
नंतर मग आपण ते आता पाय आपल्याला ब्रेड करायचं असेल तर त्या ब्रेडच्या मोल्डमध्ये टाकून ते दोन तीन तास, एक तास, म्हणजे डिपेंड्स कुठला प्रॉडक्ट आहे त्यावरती बाहेर ठेवायचं. त्यानुसार ते फुगलं की मग
बाहेर ठेवणं म्हणजे आंबवण्याची प्रक्रिया, तेवढा वेळ त्याला बाहेर पण ठेवावंच लागतं. ओव्हनमध्ये ठेवायच्या अगोदर त्याला थोडं दाखवा ना इष्ट कसं असतं.
बाहेर ठेवा. दोन टाईप. आता हे यात बॅक्टेरिया म्हणजे हे त्यांचं खायचं आहे, हे जेवण ते वेट आहे. ड्राय आणि वेट दोन प्रकारचे असते. हे वेट ड्राय आणि वेट दोन प्रकारचे असतात.
हे बघ, हे थोडंसं ओलसर आहे कारण बॅक् वाढतानाच बॅक्टेरिया कुठं वाढतात?
ओल्या ठिकाणी त्यांना वाढायला आवडतं किंवा तिथंच ते जास्त काळ राहतात. हे ओलसर आहे, ह्याच्यामध्ये त्यांना अन्न ते जिवंत पण राहिले पाहिजे ना, याच्यामध्ये सूक्ष्मजीव मिसळलेले आहेत. जसं दह्यामध्ये विरजण टाकतो आपण, तसे आता पावामध्ये त्या पिठामध्ये त्या मैद्यामध्ये टाकतो, मैदा मिक्स क मैद्यामध्येच ना, मैद्यामध्ये ईस्ट मिसळलं की आपोआप तिथं आंबवण्याची प्रक्रिया सुरू होते.
मैदा साखर
साखर थोडी टाकतात त्याला गोडीसाठी म्हणून, आणि मग तिथं तेवढ्या अजून जोरात वाढतात तिकडे त्या बॅक्टेरिया, जेवढं
साखरेबरोबर जास्त रिॲक्ट करतो
जास्त त्याला खायला अजून तिथं चांगलं अन्न मिळतं आणि ते खूप वाढतं. जेवढे वाढतील तेवढं कार्बन डायऑक्साईड तयार होतं आणि कार्बन डायऑक्साईड झाल्यानंतर ते तिथे ठेवतात तसे त्याला आद्या कुठला पाव कुठल्या प्रकारचा पाव करायचा असतो अगोदर.
कार्बन डायऑक्साईड
हां बघा, आता अजून एक प्रश्न आला इथे, ओला आयटम असला तरच प्रिझर्वेटिव्ह, वाळलेला का नाही? काय सांगा, हे कडक आहे.
डिहायड्रेट होतं ना ते कडक होतं, त्यात पाणीच राहत नाही.
जिथं पाणी नसेल तिथं सूक्ष्मजीव राहतात का? नाही. ओलसर ठिकाणी सूक्ष्मजीवांची वाढ होते लवकर. ओलं अन्न लवकर उन्हाळ्यामध्ये आपण बघितलं पातळ भाजी लवकर खराब होते, चटणी खराब होते का नाही, विटते का लवकर? नाही. म्हणून ओल्या जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये ते काय टाकता इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये तुम्ही ते ठिकाण प्रिझर्वेटिव्ह
कॅल्शियम प्रोपियोनेट असतं.
कॅल्शियम प्रोपिनेट नावाचं त्याच्यामध्ये केमिकल आहे, ते टाकलं की त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ होत नाही, त्याच्यामुळे सूक्ष्मजीव जास्त काय टिकतात. जसं आपण लोणचं बनवताना ते वर्षभर टिकावून त्याच्यात मीठ टाकतो, ते सुद्धा प्रिझर्वेटिव्ह आहे. मीठ टाकतो, साखर टाकतो, तेल टाकतो, ते नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे. मी सांगितलेलं जे प्रोपिओनेट आहे, कॅल्शियम, ते नॅचरल नाही, ते आर्टिफिशियल केमिकल.
आता ऐंशी ऐंशी टक्के जर साखर असेल प्रोडक्टमध्ये तर सेल्फ प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं.
अरे साखर स्वतःच प्रिझर्वेटिव्ह आहे. प्रिझर्वेटिव्ह म्हणजे त्याला जास्त काळ जतन करून ठेवणार.
पण जर का आणि ऐंशी टक्केपेक्षा कमी असलं तर मग त्याला प्रिझर्वेटिव्ह टाकावं.
बरं, साखरेचं जेवढे जास्त मुरांबा, गूळ टाकतात, साखर टाकतात, खराब होत नाही, त्या सूक्ष्मजीवांची वाढ होत नाही, कारण साखर त्याला वाढू देते, ते स्वतःच प्रिझर्वेटिव्ह. अजून काय तुम्हाला प्रश्न विचारायचा?
फ्लेवर वगैरे असते त्या त्या पद्धतीने फ्लेवर कलर टाकून त्या डव बनवायचा, डव बनवून विशेष प्रकारे मोल्ड असतात त्याला. आता हा टोस्टचा मोल्ड आहे, हा ब्रेडचा लादीचा मोल्ड आहे. लादीचा मोल्ड मध्ये टाकलं ना असा शेप येतो. शेप आला समजा आता गोळी ठेवलेली असतात अशा, ती ह्या साईजपर्यंत फुगल्या की आपण आतमध्ये सोडतो. नंतर टेम्परेचर ठरलेलं आहे प्रत्येक प्रोडक्टचं. अगदी दहा पंधरा मिनिटात बेक होतं, बाहेर काढतो, पॅक करतो, डिस्पॅच.
अजून ह्याच्या संदर्भात काय सांगा, इथल्या स्वच्छतेच्या संदर्भात काय सांगा?
आता हायजीनला आपण आमचं पाणी पण चांगलं फिल्टर केलेलं असतं. पुन्हा इथं स्वच्छता तुम्हाला दिसते, सगळं टापटीप नीटनेटकं ठेवावं लागतं, नाहीतर मग फूड प्रॉडक्ट असेल तर ती कंटॅमिनेशन झालं तर माणसाच्या ह्याच्यावर परिणाम होतो करतो.
Food infection.
त्यामुळं हां फूड इन्फेक्शन पोट दुखी, लहान मुलं जास्त खातात ना बेकरी प्रोडक्ट.
दक्षता घ्यायला.
हे स्वयंपाक करताना किंवा कुठले पदार्थ बनवताना स्वच्छता महत्त्वाची आहे त्या परिसरामध्ये. म्हणजे अगदी जे जर आता त्या ताई तिकडे बनवत आहेत तर त्यांनी हात त्यांच्या अगोदर त्यांनी स्वच्छ केलेले असतात. तिकडे ही स्वच्छता सगळी राखली पाहिजे. जी भांडी वापरतो ती स्वच्छ केली पाहिजे, नाहीतर मग त्याच्यातून भांड्यांच्यातून काही सूक्ष्मजीव जर गेले तर मग आपल्याला पोटाचे आजार होतात. त्याला आपण इंटेरोटॉक्सिन म्हणतो. आतमध्ये पोटाच्या आतमध्ये विष पदार्थ, उलटी, संडाससारखे आजार होतात. म्हणून इथं सुद्धा ती काळजी आपल्याला या बेकरीमध्ये घेताना आणि सगळी स्वच्छता बघा, कुठं परिसरात घाणेरडेपणा दिसतोय कुठे, इतकी छान बेकरी इथे त्यांनी केली. कसं वाटतं ग्रामीण भागात व्यवसाय करताना काय अनुभव आहे? आमच्या मुलांना काय सांगाल बाबा पुढे कसं व्यवसाय?
नाही, व्यवसाय दृष्टीने काय चांगलंच आहे. कष्ट करायची तयारी असेल तर नक्कीच नोकरीपेक्षा व्यवसाय चांगला आहे.
आता नोकरीचा अवघड पण आहे ना, बाहेर नोकरी कुठे मिळते?
मी M S C organic chemistry, दहा वर्ष फार्मास्युटिकलमध्ये काम केलं.
अरे वा, नाव नाव सांगा ना video.
Balaji Bobade.
Balaji Bobade sir आहेत. M S C organic chemistry not a joke. आणि कुठल्याही कंपनीमध्ये पण जॉब मिळतो. आता त्यांच्या याच्याबरोबर लाख सव्वा लाख दोन लाखापर्यंत पगार घेणारे पण
दहा वर्ष फार्मास्युटिकलमध्ये काम केलं सर मी.
फार्मॅसिटी.
आर एन डी मध्ये होतो, त्यानंतर चालू केलं स्टार्ट.
आता काय उत्पन्नाचं काय मिळतं मासिक
काही व्यवस्थित आहे. अजून तर कसं आहे, ते मॅन पॉवरचा प्रॉब्लेम आहे खेड्यात आता.
सगळ्यात महत्त्वाचं. तरी तुम्ही बऱ्यापैकी सगळं ऑटोमॅटिक केलं.
नाही नाही दिवाळीनंतर जवळपास माझं.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग. उधारीच्या दुनियेची तू माझी क्यूटीशी राजकुमारी ग. जिंदगी हसतीया तू हसल्यावर, तू तर लई भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर, माझी खारी रे.